गुरुदेव तुम्हारी जय जय हो, सद्गुरु आपकी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, सद्गुरु आपकी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, सद्गुरु आपकी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, सद्गुरु आपकी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी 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 जय जय हो.
सद्गुरु आपकी जय जय हो.
सद्गुरु आपकी जय जय हो.
ओम शिव ओम सच्चिदानंद ओम. वाजवा टाळी वाजवा. शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम. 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 सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की, वीरभद्रेश्वर भगवान की, गजानन महाराज की. संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज की जय.
देव तुम्हारी जय जय हो. देव तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगां तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परां शिवाम्. वागर्थविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ.
त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय, थोडा आवाज कम कर, परमपूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून नरंगल या नगरी गणेश आराधनासाठी उपस्थित सर्व भक्तांच्या साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून या कार्यक्रमाच्या आयोजक आणि संयोजक माझ्या समोर बसून आहेत. महाराज पळून जाऊ नये म्हणून, लक्षात आलं का? तर सर्व भक्तांना एकत्रित आणून एक विशेष कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडणे फार अवघड काम आहे. तरी गणेश
रिपीट कम करा, रिपीट.
पहिली बार या ठिकाणी मी इथं आलो, पहिल्यांदा गणेश गणपती तर नव्हते. गणपती गणेशांना तुम्ही आणलात की गणेश त्यांनी आले इथं? कोण आणले? गणेश आले की तुम्ही आणले? तुम्ही आणलात, तुम्ही आणलात म्हणून गणेश या ठिकाणी येऊन बसले. आता जाताना गणेश जातो की का तुम्ही घेऊन जाता? तुम्हीच घेऊन जाणार, तुम्हीच आणून ठेवणार, तुम्हीच काम करून घेणारे तुम्हीच. म्हणून भक्ताचा आधीन भगवान, भक्ताचा आधीन या म्हटले की यावावं लागेल, जा म्हटले की जावावं लागेल. म्हणून देवाचा आधीन भक्त नाही, भक्ताचा आधीन देव आहे. अंकित तयाचा भक्तांचा. त्याप्रमाणे या पुण्यनगरी आनंदाचा सोहळा या ठिकाणी येऊन बसविण्याचं एकमेव कारण आहे, फर्स्ट क्लास आश्रय मिळतो, टेंट घालायचं गरज नाही, सगळं व्यवस्था ऑटोमॅटिक स्टेज लाभणार आहे, व्यवस्था होणार आहे. पावसाचा भयानक प्रॉब्लेम यावर्षी झाल्यामुळं वीरभद्रेश्वरांचा सानिध्यामध्ये अनेक गण आहे, शिवगण. किती गण माहिती का? गंगे वाळुक समरुद्ररू, गंगा ज्या ठिकाणी निर्माण उगम झालेले आहे तिथून समुद्रापर्यंत ज्यावेळी पोहोचतात त्याच्यामध्ये वाळू किती किती निघते? उगम झाल्यापासून समुद्रापर्यंत किती अंतर आहे, वाळू किती निघते, काही गिनती करता येते का? फक्त TAMLOORचा वाळूलाच, शाळगावच्या वाळूला भरून भरूनच ते सरत नाही, ट्रकच्या ट्रक गेले, परंतु अजून रेती जसं आहे तसं तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. याचा अर्थ त्या वाळूचा गिनती करता येत नाही. ऐकू यायला का माय? तसं वीरभद्रासारखे जे गण आहे, वीरभद्र आहे, नंदी आहे, भृंगी आहे, अशा प्रकारचे अनेक गण किती आहे म्हटलं तर गंगे वाळूक समरुद्ररू, गंगामध्ये वाळू किती आहे तेवढा शिवांचं आराधन करणारे गण आहे म्हण, गण. लक्षात आलं का? या गणाचं अधिपती गणपती. लक्षात आलं का? सतीपती गणपती. गणपती म्हणजे कोणाचा पती आहे? या सर्व अख्खा भूलोक, भुवरलोक, सुवरलोक, महरलोक, जनलोक, तपोलोक, सत्यलोक, सात लोकाच्या अधिपती प्रथम पूजनीय गणपती म्हणजे सगळ्या गणाच्या पती, म्हणजे सर्वांच्या मोठा असलेले पदावर उपस्थित असलेले गणपती. अशा प्रकारच्या गणेशांच्या आराधना आपल्या या गावी फार सुंदर या ठिकाणी तुम्ही आयोजन केलेले आहे. एक गणपती की बरंच आहेत, चार गण. TAMLOORला बी चार आहेत. लक्षात आलं का? हा हा मेन गणपती दोन आहेत. आता एक गणपती वीरभद्राच्या आश्रय घेऊन बसलेले आहेत. बघा, वीरभद्राच्या सानिध्यात बसल्यामुळं किती आनंद आहे या ठिकाणी. त्याकरता चांगल्या गोष्टी हे उघडं जे असते, उघडं असलेले दाखवून घ्यावावं, गुप्त असलेले लपून ठेवावं. लक्षात घ्या, काय काय गोष्टी दाखवायचं, काय काय गोष्टी दाखवायचं नाही. संसारात गुंतलेले जे लोक आहे बघा, तुम्हाला काही ताण तणाव घ्यायचं गरजच नाही या ठिकाणी. आयता गणपती पाहायला मिळते, आयता आरती तुम्हाला या ठिकाणी ऐकायला मिळते. किती सुंदर दृश्य आहे, किती पवित्र वातावरण आहे. अशा प्रकारच्या वातावरण निर्माण करणं म्हणजे साधी गोष्टी नाही, याला प्रयास करावा लागतो. त्याप्रमाणे हे सगळं गोष्टी भक्ती मार्गामध्ये दाखवायचं असते. सार्वजनिक असेल तर दाखवायचं, व्यक्तिगत असेल तर बिलकुल दाखवायचं नाही. माणूस काय करतो, खुश होऊन कधी कधी दाखवितो. वेळ नसताना सुद्धा तुम्ही भरपूर बसून आहात म्हणून तुम्हाला या ठिकाणी बोलू लागलो मी. लक्षात आलं का? तर एक फार मोठा श्रीमंत माणूस, माय ऐकू येलो का? माझ्याकडे लक्ष ठेवा. फार मोठा श्रीमंत माणूस आणि त्यांचा जो वरचा जो अधिकारी जो होते राजा, राजा राजाच्या वैभवामध्ये अनेक लोक श्रीमंत होते. त्या श्रीमंतापैकी एक श्रीमंत, कशासाठी सांगू लागलो तुमच्या लक्षात येऊ दे. सार्वजनिक गणपती, सार्वजनिक दुर्गा, सार्वजनिक देव, सार्वजनिक हनुमानजी, सार्वजनिक वीरभद्र, सार्वजनिक सोमेश्वर या ठिकाणी शृंगार करून तिथला हिसाब किताब जे आहे उघडं दाखवावं लागेल. लपून ठेवलं तर जमणार नाही तिथल्या गोष्टी. मारुतीचा गल्ला किती निघालेले आहे खुल्ला सांगितलं तर लोक समाधान होईल. किती खर्च झाले, किती जमा झाले ते बी सांगितलं तर समाधान होईल. हे जे मंडळ आहे यांना सुद्धा एकमेकाशी सांगावं लागते. गुप्त एक व्यक्तीजवळ ठेवता येत नाही, ठेवला तरी बाकीचे गप्प बसत नाही. सांग हिसाब सांग म्हणतात. लक्षात आलं का? तर सार्वजनिक असेल तर काय करायचं? उघडं ठेवायचं. संसार मात्र लपून ठेवायचा. ऐकू आले की नाही? तर एक श्रीमंताला वाटला आपले राजा फार दयाळू आहे, मयाळू आहे, जनहित पाहणारे आहेत, लोक कल्याण करणारे आहेत. अशा राजांना आम्ही आमंत्रण देऊ, त्याला छान रीतीने सत्कार करू, त्यांना प्रसादाचा व्यवस्था करू, म्हणून त्याला आमंत्रण देण्यासाठी गेले. लक्षात आलं का? आता आमचे सुभाषराव आहे की स्वयंपाक करते ते, आमच्याजवळ भरपूर वेळ त्यांनी आलेत. सार्वजनिक रूपाना सेवा त्यांना घडते म्हणून आपल्या जवळ मी म्हटलं काही ना काही हो आहे अप्पा, त्या गोष्टी बोलू नका, आमचा सेवा आहे. आणि लग्नामध्ये एखादी येऊन तुम्हाला ते आमंत्रण दिले समजा तुम्ही, ए या हो लग्नाच्या कार्यक्रमाला एखादी म्हटलं, हा किती देतोस? पहिला सवाल राहते किती. तिथं लग्न प्रत्येक व्यक्तिगत असेल तर त्या ठिकाणी हिसाब व्यवस्थित राहावा लागेल. सार्वजनिक असेल तर काय होणार आहे, त्या ठिकाणी पुण्य घडणार आहे. व्यक्तिगत असेल तर त्या ठिकाणी पुण्य घडणार नाही. तसा पुण्याचा भागीदारी आपले सुभाषरावजी खंदारे की गुडपळले, गुडपळले सुभाषजी बराच दिवसापासून आमच्या सेवेमध्ये ते तत्पर आहे. लक्षात आलं का? एक व्यक्तीने मला अपंच पुण्यस्मरणाच्या वेळेला एक दोन क्विंटल हरभऱ्याच्या आटा पाठवून दिले. ते लड्डू निघच ना. आपा हे आटा कशाची आहे की मला काही कळत नाही, परंतु ह्याच्यानं लड्डू बनत नाही. तर मी म्हटलं असं तुम्ही असं का असं दिला नाही हो आपा, आमच्याकडे हेच लड्डू होतात. ते काय बी राहू दे, दुसरा आणून घ्या म्हणा, मी त्याचा काय रेट आहे मी देऊन टाकतो म्हणून ते मालक म्हटले. तर एवढं अनुभव, एवढा जाणकार ते व्यक्ती आहे, इतकं सुंदर स्वयंपाक बनवतात. असो हे भाग वेगळं. तर सेवा करणारे लोकांना आम्ही कधी कधी आठवण काढत राहतो, यांना पुण्य मिळो, यांना भाग्य मिळो असं म्हणून भगवंताशी आम्ही प्रार्थना करतो. म्हणून हे सगळे लोक सार्वजनिक रूपानं गणेशांच्या आराधनासाठी यांना काही फायदा आहे का? काही लोक चार गोष्टी म्हणून घ्यावं लागेल तरी सुद्धा सेवामध्ये कधी मागी सरकायचं नाही, सेवा करायचंच. तर तुम्हाला बोलत होतो, वेळाच्या अभावी जास्त न सांगता, तर व्यंकटराव पाटील फारच कोशिश केले. आमचं आरती आणि तुमचं आरती, आमचं म्हणजे गणपतीचंच. आणि आम्ही काय करतो, आमचं गणपती तुमचं गणपती, गणपती म्हणतो आमचं बी नाही तुमचं बी नाही, मी सगळ्याचं आहे म्हणून गणपती म्हणतो. लक्षात आलं? गणपती कोणाचा आहे? लहान असलं तरी बी आहे, मोठं असलं तरी बी आहे, म्हातारा असलं तरी बी आहे, TAMLOOR असलं तरी बी आहे, शेळगाव असलं तरी बी आहे, नरंगल असलं तरी बी, गणपती एक आहे. परंतु एक गणपतीला अनेक गणपती करून ठेवलो. तमलूरचा गणपती, नरंगलचा गणपती, जळगावचा गणपती, अजून तेरी मेरी. आमचं गणपती मोठं, आमचं गणपती मोठं, आमचं उभा टाकलेले गणपती, आमचं बसलेले गणपती. अरे रे रे रे, काय सांगू तुम्हाला, जसं आम्ही राहतो तसं तुम्हाला दिसते. लक्षात आलं का? तर राजा खुश होऊन गेला. अरे सावकार मला आमंत्रण देतात म्हटलं तर बघूया, येतो तुमच्या घरी, असं आश्वासन दिले. काय इतका सुंदर स्वयंपाक. सुभाषराव गुडपाळ्याला बोलून घेतले. काय नाना प्रकार, अनेक प्रकारच्या साठ सत्तर प्रकार भोज्य त्या ठिकाणी त्यांनी तयार केले. राजा खुश, जिंदगी में पहली बार खा रहा हूं इतना प्रसाद मैं किधर भी ग्रहण नहीं किया. साहूकार बहुत प्रसन्न हो गए, बहुत प्रसन्न हो गए. बोले ठीक है. अजून ए सावकार अति खुश होऊन गेले. तारीफ केली की खुशी वाटते माणसाला. तर नंतर त्याला वाटलं, राजा खाऊन एवढा खुश आहे, पाहून किती खुश होतील, म्हणून त्याने विचार केला, राजा अजून एक काम करता का तुम्ही? म्हटले काय? माझ्याजवळ धन किती आहे तुम्ही बघता का? म्हटले. दाखिलं तर बघतो म्हटले. कुंटलचे कुंटल सोनं, कुंटलचे कुंटल चांदी भरून सगळे शंभर दीडशे अलमारी भरून राजा पाहिला. पाहून त्याच्या मनात आलं की हडप कसं करावं. त्याला खुश वाटला नाही, त्याला माझ्याजवळ एवढं धन नाही, या सावकार जवळ एवढं पडू नये, ह्याचा कसा हडप करावा, म्हणून त्याच्या मनामध्ये विकल्प गेला. विचार करत विचार करत खुशी कुठं गेली की काय पत्ता नाही आता त्याची. खालेले आनंद गेला. तर घरी जाऊन बेडवर झोपला. हडप कसं करावं, हडप कसं करावं म्हणून विचार करून मंत्रीला बोलून घेतले.
मंत्री, माझ्या मनात अशा प्रकारचे विचार येऊ लागले, परंतु कसं हे करायचं? सोपं आहे म्हटलं, काय नाही, एक दोन प्रश्न त्यांना विचारू, त्या प्रश्नाचं उत्तर दिलं ठीक आहे, उत्तर देत नसेल तर सगळं धन आपल्याला हडप करता येते. ऐकू यायला का सगळं? ऐकून घ्या, अजून व्हायचं आहे ना प्रसाद, व्हायचं अगोदरच दोन गोष्टी बोलायच्या. मंत्री सलाह देणारे, त्याने म्हटलं दोन प्रश्न विचारायचे त्यांना, सावकाराला बोलून बोलून घेतले मंत्रीला. आ जाओ. थरथर तर कापू लागला, काय गलती झाली की काय की काय खाण्यामध्ये काय कमी जास्त झालं, काय झालं काय म्हणून विचार करत आला. हात जोडून, राजा साहब हमसे कुछ गलती हो गई क्या? कुछ गलती नहीं है, बहुत अच्छा हुआ, बहुत आनंद है, बहुत प्रसन्न है, लेकिन दो बात हमको, हम दोन गोष्टी तुम्हाला बोलतो, त्या दोन गोष्टीचा उत्तर तू दिला तर मी तुला मोकळं सोडतो, नाहीतर तुझ्याजवळ असलेले धन सगळं ओढून आणतो, असं म्हणून त्यांनी सांगितलं. विचारा म्हटलं, दोन गोष्टी बोलले. तिळ तिळ क्या घटता है, तिल तिल क्या बढ़ता है. तिल तिल क्या घटता है, तिल तिल क्या बढ़ता है. हा, तिळा एवढा काय घटते, तिळा एवढा काय वाढते, याचं उत्तर सांगा म्हणलं. त्यावेळी त्याने म्हटलं मला काही कळत नाही, तरी सुद्धा एक दोन दिवस वेळ द्या आम्हाला. घरी गेला चिंतित, तीन मुलं होते त्यांना, तीन सुन होते. माय ऐका, तीन सुन तीन मुलं. बाबा तुम्हाला काय झाले, असं का करला तुम्ही? राजा जेवण करून गेल्यापासून तू परेशान आहे, काय प्रॉब्लेम काय ते सांगा. काय नाही, राजाच्या मनामध्ये विकल्प आलेले. राजा म्हणतो दोन प्रश्न माझ्या समोर ठेवलेले आहेत, त्याच्या उत्तर दिलं तर ठीक आहे, देत नसेल तर हे आमचं सगळं तिजोरी खाली होणार आहे, काय ते सांगा.
तिळतिळ काय घटते, तिळतिळ काय वाढते. लेकरं बी परेशान. एक छोटा सून होती त्याच्यात. मामाश्री टेन्शन मत लेना, विचार करू नका, त्याचा अर्थ मला माहिती आहे. आजकाल फार हुशार राहतात सूनबाई. सोनं सांगितलं कसं, मी स्वतः दरबारला येतो, त्या राजाला उत्तर देतो, का काळजी करू नको म्हटलं. मग काय नाही, एक केटलीभर दूध घ्या, एक भारा घास घ्या म्हटलंय. गवत गवत, अरे गवत आणि दुधानं काय होते, तुम्हाला काय करायचंय, घ्या म्हटले की घ्यायच. सकाळी दरबारला एक केटलीभर दूध आणि एक भारा घास आणून राजाचा समोर धप्प दिशी टाकून दिली. ए हे काय पागलपण, असं का करलेस तू? राजा, तुमच्या बोललेले प्रश्नाचा उत्तर मी तुम्हाला देऊ लागलो. घासमध्ये काय उत्तर राहते, दूध मध्ये काय उत्तर राहते. त्यावेळी त्यांनी सांगितलं, घास तुमच्या प्रधानीसाठी घास आणलो खायला, दूध आणलो तुम्हाला पियायला. घास कोणीतरी खाते का? घास कोण खाते? बैल घास खाते, ढोर खातात घास. दूध कोण पिते? दूध कोण पिते? कोण पिते दूध? छोटे छोटे लेकरं पितात. अन्न खातात का छोटे छोटे लेकरं? काय करतात? दूध पितात. राजा, तुमच्यासाठी दूध आहे, त्यांच्यासाठी घास आहे. मला अर्थ कळाला नाही. राजाला चांगला सलाहा देणारा मंत्री असेल तर त्याला मनुष्य म्हणावं, सलाहा बरोबरी देत नसेल त्याला ढोर म्हणावं. म्हटलं ढोर, ढोरासारखा मंत्री. तुम्ही एवढा मोठा राजा होऊन स्वतःचा डोका न लढविता त्याचा सलाहा घेता. ज्यावेळी त्यांचा सलाहा घेतला म्हटलं तर छोटासा तू बाळ आहे, छोटासा तू लेकरू आहे, म्हणून तुला पिण्यासाठी दूध आणलो, त्याला खाण्यासाठी घास आणलो.
राहू दे, आता आमच्या प्रश्नाचं उत्तर सांग म्हटलं. आमच्या लक्षात आलं, आम्हाला असं खालीवरी करू नको. त्यावेळी त्यांनी सांगितलं, राजा चांगला ऐकून घ्या, तिल तिल क्या घटता है, तिल तिल क्या बढ़ता है. तर तिळतिळ वाढविण्याचा एकमेव कारण आहे. आता या बसल्यांपैकी कोणाजवळ सायकल असेल तर त्याला वाटते हिरोहोंडा गाडी पाहिजे. हिरोहोंडा गाडी एखादी आलं असलं तर कार असलं तर बरं होत होतं, कार असलं तर भारीचं गाडी असलं तर बरं होत होतं. असा भारीचा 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 म्हणत एक मजली बिल्डिंग असलं तर बरं होत होतं, नंतर दोन मजली असलं तर बरं होत होतं, नंतर दहा मजली असलं तर बरं होत होतं, शंभर एकर जमीन असलं तर बरं होतं. म्हणजे तिळतिळ बढता आहे. ज्या वेळेला तुम्हाला मिळत राहते तसा तुमचा मनोकामना वाढत जाते. त्यासाठी म्हणतो तिळतिळ बढता आहे. हा बरोबर आहे. म्हणले तिळतिळ काय घटते, तिळतिळ काय घटते? त्यावेळी त्यांनी सांगितलं, आम्हाला वाटते, आम्हाला दहा वर्षाचा झालो, पंधरा वर्षाचा झालो, वीस वर्षाचा झालो, हे तुमचं वय वाढत नाही, तुमचं वय कमी होत जाते, वाढत नाही. एक एक दिवस घटत जाते, तिळासारखं घटत जाते, कळत नाही. म्हणून आयुष्य घटत जाते, इच्छा वाढत जाते, असं म्हणून सांगितलं. परंतु घटणे, इच्छा वाढणे याचा निरसन कुठं होते म्हटलं तर गणरायांच्या पुढे आमचा निरसन होते. म्हणून सगळं विघ्न दूर करण्याकरता विनायक, त्याला नायकच नाही, दुसरा एकमेव नायक आहे विनायक. अशा प्रकारच्या गणरायांच्या उत्सवामध्ये अनेकांच्या सहयोग या ठिकाणी लाभलेले, तन मन धन तुम्ही या ठिकाणी सेवा केलात. एवढा गंभीर परिस्थिती तरी सुद्धा नरंगल थोडं उंचावर असल्यामुळं वाहून गेला नाही, तेवढं वाहून गेले का? हा, लई हुशार आहो गणराया. म्हणून एवढं छान रीतीने तुम्ही मंडप सजावट करून विघ्ननायका आमचं सगळं विघ्न टाळलात, म्हणून खुशी खुशीने या ठिकाणी आरती या ठिकाणी होऊ लागली.
हा? खाल्लाकडचे सगळं पळून तुमच्या गावाला येऊन बसलेत काही काही लोक. शेळगाव खाली झाले, सावरगाव खाली झाले, TAMLOOR झाला नाही ते गोष्ट वेगळी. तर भाग्यशाली आहात आणि अशा प्रकारच्या अनंत विघ्नापासून विघ्ननायका गणेश्वर भगवान तुमचा सगळ्यांचा विघ्न दूर त्या ठिकाणी केलेले आहे. प्रसन्नतापूर्वक किती भरून या ठिकाणी बघतायत बघा, किती आन-, मला आनंद वाटला. वेळात वेळ घेऊन आप्पा फक्त तुम्ही दहा मिनिटासाठी या म्हणून व्यंकट पटेल मला वेळोवेळ फेन फोन करून आम्हाला या ठिकाणी बोलावून घेतलं. तर तुम्हा सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखशांती, समृद्धी, आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य भगवंत तुम्हाला कृपा करो. अशा प्रकारे प्रतिवर्ष आनंदाचा सोहळा तुमच्या हाताना होत असावं एवढा अपेक्षा व्यक्त करून या कार्यक्रमासाठी अनेक ताराकांत पटेल वगैरे सगळे आपले या ठिकाणी दिसलेत. तर मोठे मोठे व्यक्ती सुद्धा या कार्यक्रमामध्ये राव रंक सारखेच पायी या ठिकाणी छोटे लेकर बी आहे, यारे यारे लहान थोर, लहान बी असे, महान बी आहे, गरीब बी आहे, श्रीमंत आहे, सगळ्यांना सुद्धा विघ्ननायकांच्या फार गरज आहे. अशा प्रकारच्या प्रार्थना करण्यासाठी या ठिकाणी मी आलो होतो. असाच सेवा तुम्हाला निरंतर लाभो. संत श्री मणिबंध स्वामी महाराज की. हर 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 हर, दोन हात वर करो, हर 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 हर.